पण 8 पैकी सर्वश्रेष्ठ पट्टराणी, पट्टराणी नाही महाराणी कोणी माहितीये? बोलो प्यार से, जरा जोर से बोलो. कन्हैया जेव्हा छोटे होते ना तेव्हाच कन्हैयाचं लग्न झालं. कन्हैयाची मुख्य पट्टराणी कोण आहे माहितीये? श्री राधाराणी. लग्न कुठं झालं? वृंदावनमध्ये एक स्थान आहे, कधी गेलात तर नक्की पहा. वृंदावनमध्ये बेलवन आहे, भांडीरवन आहे, जिकडे बनशीवट माता लक्ष्मीचं स्थान पाहायला मिळतं. या रूटला जर तुम्ही गेलात तर नक्की तिथे तुम्हाला कृष्णाची विवाहस्थळी पाहायला मिळते. विवाहस्थळी साक्षात ब्रह्माजीनं श्रीकृष्ण आणि राधा राणीचा विवाह लावून दिला. साक्षात ब्रह्माजीनं. लग्नामध्ये एक गोष्ट विशेष असते, ती म्हणजे कशाची? मिष्ठान्न इतरे जनः, भोजन, भंडारा. भोज भंडारा खूप महत्वाचा आहे लग्नामध्ये. श्रीकृष्णाचं लग्न 5500 वर्षापूर्वी द्वापार युगाच्या शेवटी शेवटी झालंय वृंदावनमध्ये, आणि त्याचा भंडारा आजपर्यंत चालू आहे, आजपर्यंत सध्याही चालू आहे. तुम्ही तिथे गेले ना तर तिथे तुम्हाला अशी थोडी रोटी, मिरची, कधी भाजी, वेगवेगळं असतं, थोडासा प्रसाद मिळतो. कोणी कोणी खाल्ला का? वा, टाळी वाजवा यांच्यासाठी. कृष्णाच्या लग्नातलं जेवण आलेले माणसं सगळे. हा, अजून भंडारा चालू आहे आजपर्यंत. कसं झालं लग्न? कृष्ण तर छोटे होते. एक दिवस श्रीकृष्ण आपल्या आईला काम करताना पाहतात, घाम वाहतो, माता थकलीये, काम करते सारखं. कन्हैया हळूच आपल्या आईच्या जवळ आले, आईचा हात पकडला. माँ, माँ तुम बहुत थक गई हो माँ, माँ इतना श्रम क्यों करते हो? माँ अकेला काम करना ठीक नहीं है. मैया कोई काम वाली चाहिए? माँ बोले बेटा इस दुनिया में कौन किसी का काम करता है? अरे मैया मैं काम वाली की बात कर रहा हूं. अरे बेटा दाम देकर कोई अच्छा काम नहीं करता. मैया तू भोली है, भोली समझी नहीं, मैं दाम देकर नहीं मुफ्त में घर में आकर काम करने वाली बता रहा हूं, मुफ्त में. अच्छा तो मुफ्त में कौन काम करेगा जो दाम देकर काम नहीं करते लोग? अरे मैया तो समझी नहीं. मैया बोली लाला मैं तो नहीं समझी. मैया तू मेरा ब्याह कर दे तो काम करने वाली घर आएगी, तेरा हाथ बटोरेगी. अच्छा तो तेरा ब्याह, लाला तू बहुत छोटो है. अरे मैया मैं छोटो हो तो क्या हुआ, दुल्हनिया भी तो छोटी आएगी. दुल्हा छोटा तो दुल्हन.